या ठिकाणी आपले दोन आंदोलन करतो. या ठिकाणी अँब्युलन्स मध्ये दवाखान्यात चालू नाही. कृपया कृपया गर्दी करू नका, त्यांना जायला वाट द्या. हिंगणे खुर्द ग्रामस्थांच्या वतीने आणि हिंगणे खुर्द ग्रामपंचायतच्या वतीने ओबीसीचा
हीच ती ॲम्ब्युलन्स आहे ज्या ॲम्ब्युलन्समध्ये लक्ष्मण हाके सर, नवनाथ आबा वाघमारे यांना हॉस्पिटलला नेण्यात येतं. हीच ती आहे ॲम्ब्युलन्स. तब्बल आज दहा दिवसाच्या आमरण उपोषणानंतर, दहा दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सरकार, शिष्टमंडळ सरकारचे यांनी या ठिकाणी आश्वासन देऊन आमरण उपोषण या ठिकाणी पाठीमागं घेण्यात आलेलं आहे. आणि ओबीसी आमरण उपोषण करते नवनाथ आबा वाघमारे आणि लक्ष्मण हाके सर यांना तब्बल दहाव्या दिवशी या ठिकाणी हॉस्पिटलला नेण्यात येते.
आणि आपले वाघमारे काका यांना आमच्याकडनं पूर्णपणे जाहीर पाठिंबा.
कॅमेऱ्याच्या मागं आम्ही ॲम्ब्युलन्सच्या गेट कॅमेऱ्याच्या माग आहे, कॅमेऱ्याच्या मागच आहे. पुढे यायचं का ॲम्ब्युलन्सच्या?